मी Datta कादर खान का दिवाना. हा देश खरंच मूर्ख लोकांचा देश आहे. कसं?
चार बोटं, माझ्याकडनं सहा बोटं झाली. ती झाली का? का मागे घेऊ?
हे घ्या कांद्याची पात.
का मागे घेऊ? नाही नाही, कांद्याची पात नको.
मा मागे घ्या.
हे द्या.
सर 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 नीचे, हाँ, नीचे बैठ के बैठ. आता हे जे आहे ना, साहेब.
हम्म, नाही ते बस झालं. हम्म, लावा. चुकीचं लावताय, चुकीचं लावताय.
नाही नाही, बरोबर.
असं आडवं पडलं पाहिजे, उभं नाही.
आडवंच लाव.
मग
बोल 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 बोल.
पडले काम करे.
नाही नाही, ते खाली गा- घुसलं पाहिजे ते.
हा.
सर, बैठ के बैठ के. घ्या ताई, लावा, इथं लावा, कांदा लावा.
फ्रेम घ्या माझी. ते शेतात अं, हे लावतात, पीक लावतात तटकरे, त्याच्यानंतर अनिल पाटील आणि.
पुढे जा साहेब.
ते कोणी सुनील तटकरे आहेत, ते मोजून एक त्रेपन्न चौपन्न सेकंद ते दाखवले ते शेतामध्ये. ते एबीपी न्यूजवाला काय म्हणते माहिती आहे का? काळ्या आळीची सेवा केली. अरे भोसडीच्या. हा, पण हा देश जो आहे की नाही, हा मुर्दोका देश आहे, मुर्दोका. मेलेले लोक राहतात या देशामध्ये, जिवंत लोक नाही राहत.